नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. तरुणांनो नोकरी शोधण्याऐवजी उद्योजक व्हा, राष्ट्रपतींचं नागपूर इथं आवाहन. मुंबईत पश्चिम रेल्वे मार्गावर लोकलचे सात डबे घसरले, प्रवाशांचे अतोनात हाल. या दुर्घटनेमुळे लांब पल्ल्याच्या अनेक रेल्वे गाड्यांचं वेळापत्रक कोलमडलं. मुंबईतल्या प्रवाशांसाठी बेस्टकडून विशेष व्यवस्था. कोयना मुंबई पाणी जोड प्रकल्प केंद्र सरकारनं आज केला मंजूर. कोल्हापूरमध्ये स्वाईन फ्लूमुळे दोन दिवसात दोन जणांचा मृत्यू, दोनशे छप्पन्न नागरिकांना लागण. आणि स्पर्धेच्या कोलाहलातही अस्सलपणा कायम राखणाऱ्या दूरदर्शनचा आज छप्पन्नावा वर्धापन दिन. आणि आता सविस्तर वृत्त. देशातल्या तरुण तंत्रज्ञांनी उद्योजक व्हावं आणि रोजगार निर्मिती करावी असं आवाहन राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी केलं आहे. नागपूरमधल्या विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थेच्या तेराव्या दीक्षांत समारंभात ते आज बोलत होते. नोकरी शोधण्याऐवजी लोकांसाठी नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणारा उद्योजक व्हा असं आवाहन राष्ट्रपतींनी यावेळी केलं. यातून तुम्ही देशासाठी आणि समाजासाठी संपत्ती निर्माण करू शकता आणि देशाच्या सर्वसमावेशक आणि शाश्वत विकासासाठी ते मोठं योगदान ठरेल असं राष्ट्रपती म्हणाले. जगातल्या सर्वोत्तम दोनशे विद्यापीठांच्या यादीत एकही भारतीय संस्था नसल्याची खंत गेली तीन वर्ष आपण सातत्यानं व्यक्त करत होतो. त्यानुसार अनेक पावलंही उचलली गेली. आज या यादीत दोन भारतीय संस्थांचा समावेश झाला आहे. याबद्दल आपल्याला आनंद वाटत असल्याच्या भावना राष्ट्रपतींनी यावेळी व्यक्त केल्या. यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. अमेरिकेच्या संरक्षण विभागानं म्हणजेच पेंटागॉननं भारतासोबत उच्च तंत्रज्ञानावर आधारित लष्करी साधनसामुग्री उत्पादन करायचा निर्णय घेतला आहे. यासाठी जलद प्रतिसाद केंद्राची स्थापना करण्यात आली असून अशा प्रकारच्या केंद्राचा मान मिळवणारा भारत हा पहिला देश ठरला आहे. या महिन्यात न्यूयॉर्क इथं होणाऱ्या संयुक्त राष्ट्रसंघाच्या महासभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. या दौऱ्यात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्यासोबत होणाऱ्या चर्चेत उभय देशांमधले सामरिक आणि धोरणात्मक संबंध हा मुख्य मुद्दा राहणार आहे.
भारत आणि श्रीलंका दहशतवादाचा सामना करण्यासाठी व्यापक सहकार्य करणार आहेत. भारताच्या दौऱ्यावर आलेले श्रीलंकेचे पंतप्रधान रनिल विक्रमसिंघे यांची नवी दिल्लीत भेट घेतल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती दिली. शेजारी राष्ट्रांमध्ये सुरक्षा आणि स्थैर्य राहावं यादृष्टीनं उभय देश उपाययोजना करतील असं मोदी म्हणाले. उभय देशातल्या मच्छीमारांच्या प्रश्नाविषयीही दोन्ही पंतप्रधानांमध्ये चर्चा झाली. आरोग्य, सार्क क्षेत्रात उपग्रह संधी या क्षेत्रातल्या चार महत्त्वपूर्ण करारांवर आज स्वाक्षऱ्या झाल्या. आज सकाळी मुंबईत पश्चिम रेल्वे मार्गावरची उपनगरी सेवा कोलमडली. सकाळी अकराच्या सुमारास विरारहून चर्चगेटकडे येणाऱ्या जलद मार्गावरच्या लोकलचे सात डबे अंधेरी आणि विलेपार्ले स्थानकांदरम्यान क्रॉसिंग करताना घसरले. थोड्या वेळापूर्वी चर्चगेटवरून विरारच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गावरची सेवा सुरू झाली असून चर्चगेटकडे जाणारी सेवा रात्री उशिरापर्यंत सुरळीत होईल असं पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी शरद चंद्रायन यांनी सांगितलं. या मार्गावरील लांब पल्ल्याच्या काही गाड्या रद्द करण्यात आल्या असून काही गाड्यांचा मार्ग वळवण्यात आला आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी म्हणून बेस्ट प्रशासनाकडून चर्चगेट ते मीरा रोडपर्यंत एकशे पासष्ट जादा बसेस सोडल्या असल्याचं बेस्टचे जनसंपर्क अधिकारी मनोज वराडे यांनी सांगितलं. या अपघातामुळे जलद मार्गावरची दोन्ही बाजूंची रेल्वे सेवा ठप्प होऊन दिवसभर प्रवाशांचे अतोनात हाल झाले. या अपघाताचा हार्बर रेल्वेवरही काहीसा परिणाम दिसून आला. या घटनेमुळे ठिकठिकाणच्या रस्त्या वाहतुकीवर ताण आला. दरम्यान मुंबईत वाढत चाललेल्या रेल्वे दुर्घटनांमुळे प्रवाशांची सुरक्षितता धोक्यात आली असून रेल्वे प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसनं केला आहे. याबाबतचं निवेदन पक्षाचे अध्यक्ष सचिन अहिर यांच्या अध्यक्षतेखाली प्रवासी वाहतूक संघाच्या शिष्टमंडळानं आज पश्चिम रेल्वेचे उपमहाव्यवस्थापक रजनीश कुमार तोमर यांना दिले. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये सुरू असलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्याचं योग्य नियोजन केल्याप्रकरणी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महानगरपालिकेचं कौतुक केलं आहे. नाशिक इथं आयोजित एका सोहळ्यात नाशिकच्या मोबाईल ॲप आणि स्मार्ट सिटी सिटी संकेतस्थळाचं अनावरण केल्यानंतर ते आज बोलत होते. कुंभमेळ्याचं यशस्वीरित्या नियोजन करून नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी चांगलं कार्य केल्याचं ते यावेळी बोलत होते. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं राज्यात पुकारलेल्या जेल भरो आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस असून आज उत्तर महाराष्ट्रात आंदोलन करण्यात आलं. जळगाव जिल्ह्यातल्या अजिंठा चौफुली इथं राष्ट्रवादीचे खासदार ईश्वरलाल जैन यांच्या प्रमुख उपस्थितीत जेल भरो आणि रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. नागपूर मुंबई राष्ट्रीय महामार्गावर आयोजित या जेल भरो आंदोलनात मोठ्या संख्येनं कार्यकर्ते सहभागी झाले होते. सुमारे तासभर चाललेल्या या आंदोलनामुळे वाहतूक ठप्प झाली होती, त्यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय झाली.
धुळे जिल्ह्यातही विविध ठिकाणी आज जेलभरो आंदोलन करण्यात आलं. राज्य सरकार संवेदनहीन असल्याचा आरोप आमदार जितेंद्र आव्हाड यांनी चाळीसगाव चौफुली इथं झालेल्या आंदोलनावेळी केला. आज झालेल्या आंदोलनात बहात्तर हजाराहून अधिक शेतकरी सहभागी झाले होते. पक्षाच्या प्रमुख नेत्यांसह हजारो कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांनी आज अटक करवून घेतली, अशी माहिती प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मुंबईत बातमीदारांना दिली. नाशिक जिल्ह्यातही माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनात भुजबळ यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याचबरोबर नंदुरबार, अक्कलकुवा आणि तळोदा शहरातही जेलभरो आंदोलन करण्यात आलं. कोयना जलविद्युत केंद्रातल्या विद्युत निर्मितीनंतर अरबी समुद्रात सोडण्यात येणारं पाणी मुंबईकरांना पिण्यासाठी उपलब्ध व्हावं या दृष्टीनं एका जोड प्रकल्पाला केंद्र सरकारनं तत्वतः मंजुरी दिली. नवी दिल्लीत विज्ञान भवन इथे आज केंद्रीय जलसंपदा मंत्री उमा भारती यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीला राज्याचे जलसंपदा आणि जलसंधारण राज्यमंत्री विजय शिवतारे उपस्थित होते. या प्रकल्पाचा सविस्तर अहवाल राष्ट्रीय जलविकास प्राधिकरणामार्फत तयार करण्याचा निर्णयही आज झाला. दमणगंगा पिंजाळ प्रकल्पांतर्गत गुजरात राज्याला द्यायचं पाणी भूगड धरणाऐवजी वाघ धरणातून दिलं जावं अशी मागणी शिवतारे यांनी यावेळी केली. त्यामुळे गोदावरी नदीच्या तुटीच्या खोऱ्याला तसंच पार एकदरे योजनेला पुरेसं पाणी उपलब्ध होईल असं ते म्हणाले. दोन दिवसात दोन रुग्णांचा स्वाईन फ्लूमुळे मृत्यू झाल्यानं कोल्हापुरात घबराट पसरली आहे. कोल्हापुरातील गणपतराव कृष्णाजी खोपडे तसंच कदमवाडी इथली सायली सचिन कदम हिचा उपचारादरम्यान स्वाईन फ्लूनं मृत्यू झाला. आतापर्यंत दोनशे छप्पन्न नागरिकांना स्वाईन फ्लूची लागण झाली असून बत्तीस जणांचा स्वाईन फ्लूमुळे मृत्यू झाल्याची नोंद आहे. प्रत्यक्षात खासगी रुग्णालयात सर्दी, खोकला, ताप अशी स्वाईन फ्लूची प्राथमिक लक्षणं असणाऱ्या रुग्णांची संख्या वाढत आहे. तर उत्सवाच्या काळात स्वाईन फ्लूच्या रुग्णात वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉ शिवाजी साळे यांनी केलं आहे. जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यासाठी अंबो इथल्या मत्स्योदरी महाविद्यालयातल्या प्राध्यापकांनी पुढाकार घेऊन तेरा कुटुंबांना मदतीचा हात दिला आहे. विभागीय आयुक्त उमाकांत दांगट आणि आमदार राजेश टोपे यांच्या हस्ते आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या पत्नींना प्रत्येकी अकरा हजार रुपयांचे धनादेश देण्यात आले. प्राध्यापकांची ही भूमिका प्रेरणादायी असून ही मदत अल्प असली तरी या कुटुंबांना मानसिक आधार देण्यासाठी उपयुक्त ठरेल असं उमाकांत दांगट यांनी यावेळी सांगितलं.
मराठवाडा आणि विदर्भ परिसरात मृतप्राय अवस्थेत असलेल्या कयाधू नदीचं लोकसहभागातून पुनरुज्जीवन करून हा परिसर सुजलाम सुफलाम करावा असं आवाहन आर्ट ऑफ लिव्हिंग युवक नेतृत्व प्रशिक्षणाचे मराठवाडा प्रमुख प्राध्यापक डॉ पुरुषोत्तम वायाळ यांनी केलं. भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या एकशे चोपन्नाव्या जयंतीनिमित्त हिंगोली जिल्हा परिषद अभियंता संघटनेनं हिंगोलीत आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. नद्या, नाले, ओढे यांचं खोलीकरण करणं, गॅबियन बंधारे बांधणं, नैसर्गिक पद्धतीनं पाणी अडवून जिरवणं इत्यादी योजनांमुळे शेतकरी आणि परिसर या दोघांचाही फायदा होतो असं त्यांनी यावेळी विशद केलं. गणेशोत्सव आणि कोकण यांचं दृढ नातं आहे. गणेशोत्सवाला अवघे दोन दिवसच असताना सिंधुदुर्गात उत्साही वातावरण आहे. गणेशमूर्ती शाळांमध्ये गणेशमूर्ती तयार झाल्या असून बाजारपेठाही फुलल्या आहेत. कोकणवासीय बाप्पाच्या स्वागतासाठी तयार असून खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये गर्दी उसळली आहे.
अवघ्या दिनांच्या नाथा बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
सर्व जाती धर्मांचं श्रद्धास्थान असलेला मोत माऊली उत्सव सध्या मुंबईतल्या बांद्रा इथं माउंट मेरी चर्चमध्ये सुरू आहे. मुंबईच्या महापौर स्नेहल आंबेकर, महाराष्ट्र कोळी समाज संघाचे अध्यक्ष आणि शिवसेना उपनेते अनंत तरे यांनी मोत माऊलीचं दर्शन घेतलं. चौदा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर दरम्यान सुरू असलेल्या या यात्रेत मोत माऊलीच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी रांग लागत आहे. मच्छीमार बांधव मासेमारी करण्यासाठी समुद्रात जाताना एकविरा देवीबरोबरच मोत माऊलीचेही आशीर्वाद घेतात. एकुलत्या एक मुलाच्या अपघाती मृत्यूनं खचून न जाता मुंबईतल्या मुलुंड इथल्या तन्ना कुटुंबियांनी घेतलेला सामाजिक कार्याचा वसा हा अनेकांसाठी आदर्श ठरला आहे. त्याचाच हा वृत्तांत.
आयुष्यात जन्म मृत्यूचं चक्र हे निरंतरपणे सुरूच असतं. आजच्या धावत्या युगात अपघाती मरण पावणाऱ्यांची संख्या ही दिवसेंदिवस वाढतच आहे. अशा आपल्यातून अचानक निघून गेलेल्यांप्रती दुःख व्यक्त करत मृतांचे नातेवाईक त्याला श्रद्धांजली वाहत असतात. मुंबईतल्या मुलुंड इथल्या तन्ना या गुजराती कुटुंबावरही चार वर्षापूर्वी असंच दुःख कोसळलं होतं. दोन हजार अकरा साली रेल्वेनं प्रवास करताना चोवीस वर्षीय निमेश तन्ना याचा अपघाती मृत्यू झाल्यानं त्याचे वडील प्रदीप आणि आई दमयंती यांच्यावर दुःखाचा डोंगरच कोसळला होता.
मात्र आपला एकुलता एक मुलगा गेल्यानं खचून न जाता या दाम्पत्यानं समाजातल्या अनाथ आणि निराधारांमध्ये आपल्या मुलाचा चेहरा पाहून निमेशच्या नावानं सव्वीस जानेवारी दोन हजार तेरा रोजी एक चॅरिटेबल ट्रस्ट सुरू केला. त्या माध्यमातून गोरगरिबांसाठी विविध सामाजिक उपक्रम राबवून हे दाम्पत्य आपल्या मुलाला अनोखी श्रद्धांजली वाहत आहे. निराधार ज्येष्ठ नागरिकांसाठी दररोज एक वेळच्या जेवणाची घरपोच सुविधा या ट्रस्ट मार्फत विनाखंड सुरू आहे. त्याशिवाय या ट्रस्टतर्फे गरीब विद्यार्थ्यांना शालेय कपडे, अन्न वाटप केलं जात असून वैद्यकीय शिबिरांचंही आयोजन केलं जातं. आदिवासी लोकांना धान्य वाटपाची मोहीमही नुकतीच हाती घेण्यात आली असून या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मुलाच्या मृत्यूनंतर तन्ना दाम्पत्यानं ट्रस्ट रूपात रोवलेल्या बीजाचं आज मोठ्या वृक्षात रूपांतर होत असून त्याद्वारे होणाऱ्या कामातून या दाम्पत्यानं अनेकांसमोर एक नवा आदर्श उभा केला आहे.
तन्ना दाम्पत्यानं गोरगरीब, ज्येष्ठ नागरिक आणि होतकरूंसाठी सुरू केलेलं कार्य आणि त्याची भविष्यातील वाटचाल याबाबत सर्वंकष चर्चा करण्यासाठी ट्रस्टचे संस्थापक विश्वस्त प्रदीप तन्ना आणि दमयंती तन्ना आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार. तुमच्या दोघांनाही दोघांशीही संवाद साधायचा आहे. निमिष तन्ना ट्रस्ट संदर्भात तुमच्याशी बोलायचं आहे. दमयंती, तुम्हाला पहिल्यांदा विचारते की निमिष तन्ना या ट्रस्टची स्थापना नेमकी केव्हा झाली आणि त्यामागचा उद्देश आणि कारण काय होतं?
ट्रस्टची स्थापना झाली दोन हजार तेरामध्ये चोवीस जानेवारीला. आणि उद्देश म्हणजे आप स्वतःलाच एक दुःखामधून बाहेर काढायला आणि कोणाला तरी काम यायला. तसं एकचा एक मुलगा होता आमचा आणि ते वारला. आम्हाला वाटलं की आमचं आता कायच नाही, आम्हाला आता जीवायचं काय, म्हणजे जीवायसाठी काय राहिलंच नाही होतं. असं वाटलं की काहीतरी आता काय करणार आम्ही. मग आम्ही विचार केलं, लई म्हणजे दीड वर्षापर्यंत घरामध्ये बसून होतो, एकदमच डिप्रेशनमध्ये गेलेलो. नंतर मग मनामध्ये एक विचार आला की आपण असं काय करू की स्वतःला हे दुःखामधून बाहेर काढायला काहीतरी करायला पाहिजे. मग आम्ही लोकांनी हे ट्रस्टची स्थापना केली. त्याच्यामध्ये सगळे असे लोक आहेत, सिनियर सिटीजन आहे सगळे, साठ वर्षाचे उपरचे लोक, वरतीचे म्हणजे लोक, ते त्यांचं कोणच नाही, ते एकदम बिमार असतात आणि ते त्यांचं कोणा बघायला नाही. आणि तसे लोकांना कमी ते कमी एक टाइम जेवण आम्ही दिलं तर त्यांना थोडं तरी बरं वाटेल ना. तर त्याच्यासाठी आम्ही लोकांनी एक आमचं स्वतःचंच घर आहे तिथे, जुनं घर, तिथे तिथे आम्ही एक किचन चालू केला छोटंसंच. तिथे चालू केलं तेव्हा आमचे सत्तावीस जण होते फक्त.
आणि ते चालू केलं त्याला आता दोन अडीच वर्ष झाले आणि आता ते नाईन्टी सेवन लोक, नाईन्टी सेवन सार जेवढे लोक आहेत तिथे.
बरं. शेवटी असं म्हणतात ना की आपलं मन हे आपल्यालाच सावरावं लागतं, तसं मन सावरून तुम्ही अन्नदानासारखं महत्वाचं काम करत आहात.
हां हां सावरून, हां हां. आणि आता आम्हाला असं वाटते की नाही, आम्ही जे करतो ना ते बरं आहे, कारण की आमचं दुःखमधून आम्ही तर एकच आहे, किती दुनियामध्ये कितीतरी दुःखी दुःखी लोक आहे, तर आपण कोणाचं तरी थोडंसं दुःख दूर केलं तर आपलं दुःख स्वतः स्वतः कमी होतं.
हम्म हम्म. बरोबर. बरोबर. प्रदीप, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की अडीच पावणे तीन वर्ष झाली ह्या ट्रस्टची स्थापना होऊन, काय अडचणी आल्या, काय समस्या आल्या, काय अनुभव आले?
आपण चांगला काम करते तर कमी अडचणी तर नाही आले काय बी, एकदम चांगल्यापासून चालते. पण केव्हा तरी आता केव्हा पाऊस पडला की केव्हा ते आपले एक दिवस ते लोक पांड पांडुरंगला मानते तर ते लोक जात्राला गेले होते, तर आमचा टिफिन सगळे तयार होते पण फोन पोचवायला कोण नव्हता.
हम्म. हम्म.
मग मला फोन केला की असं असं टिफिनवाले आले नाही, तर मी एक फोन केला तर आमचे माझे मित्र, माझे पोर, माझे निमेशचे मित्र सगळे लोक गोळा झाले आणि आम्ही लोक सगळ्यांच्या घरी जाऊन टिफिन पोचवले सगळ्यांना.
हम्म हम्म.
तर ते ऐंशी वर्ष आणि सत्तर वर्षाची बायका म्हणते तुम्ही कशाला ट्रस्ट केला, आम्हाला सांगायचं ना, आम्ही स्वतः घेऊन जाणार. तर मी सांगितलं नाही, माझ्या म्हणजे मी तर तुमच्यापेक्षा लहान आहे, मी तुमच्याला सेवा करणार तर मला बरं वाटेल.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे ते बघितलं की ते लोक किती त्रासमध्ये होते तरी बी ते लोक खुश झाले की मी स्वतः त्याला टिफिन द्यायला गेलो तर.
बरोबर.
आणि काय बी आपल्याला अजून अडीच वर्ष पावणे तीन केव्हा आम्हाला माहितीच नाही पडला की आम्ही सत्त्याण्णव जण नाईन्टी सेवन जनला आम्ही टिफिन पाठवतो.
हम्म हम्म हम्म.
एकदम सोपानी होते काम सगळे.
हम्म हम्म हम्म. सत्त्याण्णव जणांना तुम्ही रोजच्या रोज हा डबा
हो,
हां, तीनशे साठ
पाठवता?
रोजच्या रोज गरम गरम बनवतो
दिवस. हां,
अच्छा.
आणि गरम गरम डबे भरत जातो आणि डबेवाले आहे तर सगळ्यांच्या घरी पोचवतात.
हम्म. म्हणजे हां, ज्यांना कुणीही नाही अशा ज्येष्ठ नागरिकांना.
हां हां
सगळे सा साठ वर्षाच्या अगो वरतीचे आहे.
वरचे जे आहे सगळे आणि सगळे एकदम एकटे राहतात, कोणच नाही त्यांचं.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म
आणि
त्यांना बघितलं ना आपल्याला स्वतःला वाटतं की देवानी आपल्याला चला एक काम लई ते झालं, पण ते आता चांगला काम दिला की आपल्याला हे मोठे माणूसची सेवा करायचा सौभाग्य दिला त्यांनी.
हम्म हम्म हम्म. बरोबर. आता हे तुम्ही काम करताय, पण जेव्हा निमिषचा अपघाती मृत्यू झाला त्याला सामोरं जाणं तुमच्यासाठी अगदी खूप कठीण गेलं असणार, तर त्याला तुम्ही कसं सामोरं गेलात, त्या दुःखातनं तुम्ही कसे बाहेर आलात आणि ह्या ट्रस्टची स्थापना आणि एवढी वाटचाल, हा प्रवास तुमचा कसा झाला हे ऐकायला?
जेव्हा आमचं हे सगळं झालं ना तेव्हा आम्ही एकदम म्हणजे असं वाटत होतं की आता बस, आता ह्याचे लग्न होणार आणि मी मस्त असे फिरणार आणि एकदम राहणार, कारण की आपण लहानपणीपासून लई काम केलेलं ना असं सगळं.
हम्म. हम्म हम्म. हम्म.
तर आम्हाला वाटत होतं की आता ते तेवीस वर्षाचं झालं, आता ते दोन वर्षामध्ये एकदम मग मी एकदम फ्री होणार आणि आम्ही एकदम मस्त फिरणार.
हम्म.
पण एक दिवस असंच झालं आणि आम्ही एकदमच तुटून पडलो आणि आम्हाला वाटलं आम्हाला वाटलं आता आम्हाला जगायचं म्हणजे जगणारच नाही आम्ही.
दोन्ही जण दीड वर्षापर्यंत आम्ही घरामध्येच राहायचे, बाहेरच नाही निघायचे.
हम्म.
कोणी मित्र आले, कोणी आले तर आम्ही त्यांना भेटायचे पण नाही. सांगायचे आम्हाला तुम्ही भेटायला येऊ नका, आम्हाला आवडत नाही, आमचे कोणी भाऊ नाही तर कोण पण कोणी पण आले तर आम्ही नाही त्यांना भेटायचे, आम्हाला आवडायचंच नाही कोणाच्या बरोबर बोलायचं.
हम्म, हम्म.
नंतर दीड वर्षपर्यंत आम्ही असे घरामध्ये राहिलो आणि ह्यांचे मित्र वगैरे कोण सांगायचे चला आम्ही जत्रा करायला जातो, तुम्ही आमच्याबरोबर या.
हम्म, हम्म.
चारधामला गेलो, मथुराला गेलो, इथे गेलो, तिथे कुठे पण गेलो तर कुठे मजाच नाही वाटायची. असं वाटायचं काय देव नाही कुठे पण.
हम्म, हम्म.
परत घरी आलो तर तेच सगळं की आपण तर एकटेच आहे, आता आपलं कोण आपलं कोण असं.
हम्म, हम्म.
नंतर मग एक दिवस असं विचार आला की तो त्याच्या बड्डेच्या दिवशी नाहीतर त्याला असं वाटलं की माझ्याकडे आज दोनशे रुपये जास्त आहे, तर ते लहान पोरांना सगळ्यांना खाऊ घेऊन घालायचं आणि ते तसं सगळं करायचं.
हम्म, हम्म.
तर आपण तसं काहीतरी करूया की त्याला आपण असं जिवंत करूया परत.
हम्म, हम्म.
आपल्याला असं वाटणार की तो आपल्या बरोबरच आहे.
बरोबर.
आज आपलं पोर नाही तर आपल्याला कसं वाटते, तर आपण असं कोणासाठी करू की ज्यांचे पोरं नाही तर आपण त्यांचे पोरं बनून जाऊ आणि त्यांच्यासाठी आपण काहीतरी करू.
हम्म. हम्म. हम्म.
तर माझ्या मिस्टरांनी सांगितलं की तू काय पण कर, मी तुझ्या बरोबर आहे. कारण की आमचं हे सगळं झालं ना तेव्हा आमची दुकान वगैरे सगळंच आम्ही सोडून दिलेलं, कायच नाही, घरामध्येच राहायचं.
हम्म, हम्म.
नंतर मग असा विचार केला की आम्ही काहीतरी करायला पाहिजे आणि विचार केला आणि आम्ही सगळं होत गेलं आणि सगळे आमच्याबरोबर परत आले आणि सगळं एक एवढं मस्त परिधा परिवार झाला आहे आता आमचं की आम्हाला काय पण जरा झाला ना तर एक फोन केलं तर सगळे संगती येतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
तर आम्हाला वाटलं की आम्ही दीड वर्ष घरामध्ये राहिले ते नाही राहायचं होतं.
हम्म.
आम्हाला असं झालं आम्ही पटकन बाहेर निघायचं होतं आणि काहीतरी करायचं होतं.
हम्म. म्हणजे निमिष त्यांना ट्रस्टच्या माध्यमातून निमिष जिवंत आहे असं तुम्ही जे आता तुम्ही सांगितलं त्याच्याप्रमाणे, आणि तो कायम त्या ह्या सगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून राहणार आहेच.
आहे आहे हां हां आहे.
मला पुन्हा एकदा प्रदीपजी तुमच्याकडे यायचंय की तुम्ही सत्तावन्न सत्त्याण्णव जणांना रोज अन्नदान करता, डबे देता, पण आणखीन कुठले कुठले उपक्रम राबवले जातात?
आता आता दोन दोन महिन्यापासून त्याच्या जन्मदिवसपासून आम्ही लोक आदिवासींना त्यांच्या घरी जाऊन अन्न अन्न वाटप करते.
बरं.
आणि की हे आपले सत्त्याण्णव जेव्हा केव्हा बी ते बिमार झाले की काय बी असणार तर त्यांचा कोण आहे नाही, ते लोक आम्हाला पाठवते निरोप की मला असं असं तकलीफ आहे, तर आम्ही त्याला दवाई घेऊन देते, डॉक्टरकडे आम्ही घेऊन जाते केव्हा तरी. काय बी त्याला तकलीफ असणार, आमच्या आमच्या आई वडील आहे, त्यांच्या काय बी आला तर आम्ही लोक आम्ही नाही केलं तर दुसरं आमच्या ट्रस्टमध्ये लई बहुत काम आहे, त्याला सांगणार बेटा त्याला दवा घेऊन दे डॉक्टरकडून.
हं.
आणि आमच्याकडे डॉक्टर बी तसे आहे की आमच्याकडून एकदम कमी पैसे घेते, तर म्हणते ना तुम्ही असं चांगला काम करते आम्ही तुमच्याकडून म्हणजे एकदम नॉर्मल चाल घेते ते लोक.
हं, हं. बरं. आणि पुढचे उपक्रम काय आहेत? हे आत्ता चालू असलेले उपक्रम तर तुम्ही सांगितलेत, पण भविष्यात काय योजना आहे ट्रस्टतर्फे?
आम्हाला असं वाटतं की आम्हाला अजून लई करायचं आहे सगळ्यांसाठी.
हं.
जसं की पोरं गावामध्ये पोरं असतात त्यांना शिकायला त्यांच्याकडे कपडेच नाही शाळेमध्ये जायला.
हम्म, हम्म.
तर मी माझे सगळे ग्रुपमध्ये सांगत असते की तुमच्याकडे नवीन कपडे तुमचे तुम्ही फेकून देतात, काढून टाकतात, तुम्ही मला द्या, मी जाऊन त्यांना देणार, मी जाऊन ते पोरांना देणार, तुम्ही सगळे मला मिळून थोडं तरी काय हेल्प करा, मग अर्धं मी करेल आणि जाऊन ते सगळे लहान पोरांना कपडे, बिस्किट वगैरे, पुस्तकं वगैरे ते सगळं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर आम्हाला वाटतं की सगळ्यांनी मिळून असं केलं तर आपण लई करू शकतो, म्हणजे सगळ्यांना हेल्प करू शकतो आपण.
अनेक योजना तुमच्या मनामध्ये आहेत, उपक्रम आहेत.
हां आहे हां.
मला जाता जाता दमयंती तुम्हाला असं विचारायचं आहे की ज्या पालकांचा तरुण मुलगा असा गमावलेला आहे त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल, समुपदेशन त्यांचं कसं कराल आणि तरुण मुलांना काय सांगाल?
मी सल्ला तर काय देणार, पण मी सांगते तसे आईबाबांना की तुम्ही केव्हा पण असं वाटू नका घेऊ की ते नाही तुमच्याबरोबर, तुम्ही तसं समजा की ते तुमच्याबरोबरच आहे आणि तुम्ही ते काय पण एक काम तसं धरा, हातामध्ये घ्या, करू शकते आपण, काय पण करू शकतो.
हम्म.
घरा की तुम्ही त्याला आवडती काय पण एक कार्य घ्या हातामध्ये आणि ते कार्य तुम्ही केलं ना तर तुम्हाला असंच वाटणार की तो तुमच्याबरोबरच आहे आणि तो कुठे पण गेला नाही.
हम्म.
कारण की आपण म्हणतो की कोण कुठे जात नाही, आपल्याबरोबरच असतात, ते तुमच्याबरोबरच आहे आणि ते कुठे जाणार नाही. तुम्ही जे पण कार्य करणार ते तुमचं कार्य लई सरळ होणार. आणि मी तरुणांना सांगणार एक की तुम्ही कुठे पण काय बाईक चालवतात, हेल्मेट नाही घालत, ट्रेनच्या लटकून तुम्ही प्रवास करतात, शाळेला जातात, कॉलेजला जातात, तुमचे आई वडील तुमच्यासाठी किती केलं आहे, पण तुम्ही तुमची मस्तीमध्ये मस्तीमध्ये तुम्ही जीव तुमचा नको गमवून घ्या, कारण की तुमचं जीवन लईच लईच म्हणजे लई अमूल्य आहे तुमच्या आईवडिलांसाठी, तुमच्या आजूबाजूवाल्यांसाठी, तुमच्या मित्रांसाठी.
अमूल्य आहे.
तर तुम्ही जीवनमध्ये किती चांगले चांगले काम करू शकता.
हम्म, हम्म.
तुम्ही असं काय काम नको करू की तुमच्या आईवडिलांना जीवनभर रडायला लागेल म्हणून.
खरंय. दमयंती आणि प्रदीपजी, जाता जाता एक कोल्हापूरची एक संस्था आहे हेल्पर्स फॉर the handicap, त्यांची प्रार्थना जी आहे ना ती तुम्ही अगदी आचरणात आणलेली आहे दोघांनी, असं मला म्हणावंसं वाटतं. त्या प्रार्थनेतल्या काही ओळी अशा आहेत की सुखदुःखाचे घास दे परी पचवायाची शक्ती दे, पराभवाचे घाव झेलता हसवायाची युक्ती दे, अश्रूंच्या मग बिंदू बिंदूतून इंद्रधनू आम्ही नटवू, सुखदुःखाचे घेऊन धागे जीवनपट आमचा पटवू. तुम्ही सुखदुःखाचे धागे घेऊन तुमचा जीवनपट तर मांडता आहात, पण इतरांनाही सावरतात, इतरांनाही प्रेरणा देतायत, हे खरंच प्रेरणादायी आहे. आणि तुमच्या दोघांचेही हे कार्य, हा उपक्रम आणि त्यातून निमिष असाच जिवंत राहील या खात्रीसह आज आपण इथेच थांबूया. वळूया उर्वरित बातम्यांकडे. देशात दूरचित्रवाणी माध्यमाचा उल्लेख आजही बहुतांश जण दूरदर्शन असाच करतात. हाच या संस्थेच्या विश्वासार्हतेचा, व्यापकतेचा प्रभाव. गौरवशाली इतिहासाचे सोनेरी क्षण जपत स्पर्धेच्या कोलाहलातही अस्सलपणा कायम राखत लोकोपयोगी कार्यक्रमांच्या निर्मितीचा ध्यास उरी बाळगून नवी झेप घ्यायला दूरदर्शन सज्ज झालंय. दूरदर्शन आज आपला छप्पन्नावा वर्धापन दिन साजरा करतंय.
देशात पंधरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी दूरचित्रवाणीचा जन्म झाला आणि मनोरंजन प्रबोधनानं थेट घरात प्रवेश केला. दूरदर्शननं याची देही याची डोळा हा आनंद लोकांपर्यंत पोहोचवला. आनंद यात्री पु ल देशपांडे यांनी दूरदर्शन असं त्याचं नेमकं बारसं केलं, तेच पहिले संचालकही. आकाशवाणीचा भाग असलेल्या दूरदर्शनला नंतर स्वतंत्र अस्तित्व प्राप्त झालं. दोन ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तर रोजी मुंबई दूरदर्शन केंद्र सुरू झालं. घेतला वसा कायम राखत एकाहून एक सरस दर्जेदार माहितीपूर्ण मनोरंजक कार्यक्रमांची निर्मिती दूरदर्शननं सुरू ठेवली. हे कार्यक्रम तुमच्या आमच्या जगण्याचा भाग बनले. सत्यम शिवम सुंदरम हे बोधवाक्य आपल्या सांस्कृतिक जीवनाचा अभिन्न घटकच बनलं. अनेक पिढ्यांची अभिरुची घडवण्याचं, त्यांच्या सांस्कृतिक अस्मितेला आकार देण्याचं काम दूरदर्शननं केलं. दूरचित्रवाणी माध्यमाच्या सर्व शक्यतांचा नेमका वापर करत दूरदर्शननं प्रेक्षकांच्या जगण्याशी थेट संवाद साधला. उपलब्ध साधनसामुग्रीमध्येही नवे नवे प्रयोग केले. केवळ शहरी आणि अभिजन वर्गासाठी कार्यक्रम मर्यादित न ठेवता ते थेट गावांमध्ये, वाडा वस्त्यांवर पोहोचलं. मातीशी नाळ जोडत प्रत्येकाच्या जगण्यात सामावलं. आज मोठ्या संख्येनं उपलब्ध असणाऱ्या वाहिन्यांचा कोलाहल आहे. तंत्रज्ञानाच्या प्रगतीची थक्क करणारी झेप आहे. चोवीस तास बातम्यांचा रतीब आहे. त्यातही दूरदर्शननं आपलं अस्सलपण कायम राखलंय. स्वतंत्र वृत्तवाहिनीसह तब्बल पस्तीस वाहिन्या विश्वासार्हतेचा मुकुट अभिमानानं मिरवतायत. देशातल्या नव्वद टक्के नागरिकांपर्यंत पोहोचलेलं एकमेव माध्यम असणाऱ्या दूरदर्शननं समाज जीवनच व्यापून टाकलंय.
आणि आता हवामान वृत्त. राज्यात सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये जोरदार पाऊस पडत आहे. विदर्भात बुलडाणा जिल्ह्यातही आज संध्याकाळी विजांच्या कडकडाटासह दमदार पावसाला सुरुवात झाली आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस, किमान चोवीस, नागपूर चौतीस तेवीस, पुणे तीस बावीस, औरंगाबाद बत्तीस बावीस, नाशिक सत्तावीस बावीस, कोल्हापूर तीस तेवीस, रत्नागिरी अठ्ठावीस तेवीस, सोलापूर बत्तीस तेवीस आणि अमरावती कमाल तापमान उपलब्ध नाही, किमान बावीस अंश सेल्सिअस.
शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. तरुणांना नोकरी शोधण्याऐवजी उद्योजक व्हा, राष्ट्रपतींचं नागपूर इथं आवाहन. मुंबईत पश्चिम रेल्वे मार्गावर लोकलचे सात डबे घसरले, प्रवाशांचे अतोनात हाल. या दुर्घटनेमुळे लांब पल्ल्याच्या अनेक रेल्वे गाड्यांचं वेळापत्रक कोलमडलं. मुंबईतल्या प्रवाशांसाठी बेस्टकडून विशेष व्यवस्था. कोयना मुंबई पाणी जोड प्रकल्प केंद्र सरकारनं आज केला मंजूर. कोल्हापूरमध्ये स्वाईन फ्लूमुळे दोन दिवसात दोन जणांचा मृत्यू, दोनशे छप्पन्न नागरिकांना लागण. आणि स्पर्धेच्या कोलाहलातही अस्सलपणा कायम राखणाऱ्या दूरदर्शनचा आज छप्पनावा वर्धापन दिन. याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.